राज्यात शिंदे सरकार पदारूढ झाल्यानंतर महायुतीच्या सरकारला पाठिंबा देणाऱ्यात चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा समावेश होता. ते आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. मात्र या चर्चा लांबत चालल्याच्या पार्श्वभूमीवर चंद्रपुरात कार्यकर्ता संवाद बैठकीला पोहोचलेल्या भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी यासाठी हिरवा कंदील दाखवला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री मुनगंटीवार यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर यासंबंधी निर्णय घेणार असल्याचेही ते म्हणाले. आमची चर्चा झाली असून पुढील निर्णय जोरगेवार यांना घ्यायचा असल्याचे ते म्हणाले. या विधानसभा क्षेत्रात कमळ चिन्हच लढेल असे बावनकुळे यांनी स्पष्टपणे सांगितले. हा राजकीय निर्णय चर्चा करून घेऊ यावर त्यांनी भर दिलाय.
काही ब्रेक लागला नाही. आमचं किशोर जोरगेवारशी बोलणं सुरू आहे. मला अशा अपेक्षा आहे की किशोर जोरगेवार जे भारतीय जनता पक्षामध्ये जे काही आमचा त्या ठिकाणी चर्चा झाली आहे त्याप्रमाणे ते येतील. आता त्यांचा निर्णय त्यांनी करायचा आहे. आमच्याकडनं तर काही त्या ठिकाणी काही लपून छपून नाही आहे. पण ते आले तर एखाद्या वेळी आम्ही याचा विचार करू, नाही आले तर आम्ही आमचा जे काही कार्यकर्ता असेल तो लढू, पण कमळ लढणार आहे.
पण डेडलॉक कुठे आहे? म्हणजे तुमच्या बाजूने आहे की जोरगेवारांच्या?
नाही, आमच्या बाजूने काही नाही आहे. जोरगेवारी साहेबांचे काही फार हे नाही आहे. योग्य वेळ येईल, सुधीरभाऊ बसतील, मी बसेल, देवेंद्रजी बसतील. एकदा राजकीय निर्णय आहे. राजकीय निर्णय सर्व कार्यकर्त्याला विश्वासात घेऊन चंद्रपूरच्याही स्थानिक कार्यकर्त्याला विश्वास घ्यावा लागेल.